माढा लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांनी राजकीय खेळी करत मोहिते पाटलांना पक्षात घेऊन भाजपाच्या हातून मतदारसंघ खेचत विजयाची तुतारी वाजवली. अवघ्या काही महिन्यानंतर येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील अनेक राजकीय घडामोडी घडण्याचे संकेत दिसू लागले आहेत. लोकसभेप्रमाणे माढा विधानसभेची निवडणूक देखील लक्षवेधी ठरणार आहे. एकीकडे माढ्याचे विद्यमान आमदार बबनराव शिंदे हे अजित पवार गटात असल्यानं या ठिकाणची जागा महायुतीतून अजित पवार गटाला जाणार हे निश्चित मानलं जात आहे. महाविकास आघाडीमधून देखील शरद पवार गटाला ही जागा जाणार हे जवळपास निश्चित समजलं जात आहे. मात्र अशातच काँग्रेसनं माढ्याच्या जागेवर केलेला दावा कितपत योग्य आहे हे मात्र येणारा काळच सांगेल. अशातच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आय पक्षाच्या साठे गटानं माढ्यात मेळावा घेऊन माढ्याची जागा काँग्रेसला मिळण्याची मागणी नगराध्यक्षा मीनल साठे यांनी केली असून त्या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर दुसरीकडे माढा तालुका काँग्रेस कमिटीची बैठक देखील नुकतीच टेंभुर्णीत पार पडली असून काँग्रेसच्या किसान सेलचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष प्राध्यापक संदीप साठे, तालुका अध्यक्ष संजय पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत माढ्याची जागा काँग्रेसला सोडण्याची मागणी करत प्राध्यापक संदीप साठेंना माढ्याची काँग्रेसची उमेदवारी देण्याचा ठराव प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेऊन माढा काँग्रेस कमिटीच्या वतीनं देण्यात आला आहे. त्यावर पटोलेंनी देखील हा ठराव योग्य ती कार्यवाही करावी असा शेरा मारून प्रदेश कमिटीला पाठवला आहे. महायुतीमधून माढ्याची जागा अजित पवार गटाला जाणार हे निश्चित झालंय. तर दुसरीकडे शरद पवार गटाच्या माढा विधानसभेच्या जागेवर काँग्रेस पक्षानं बैठक आणि मेळावे घेऊन दावा केल्यानं माढ्याच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये आता शरद पवार गट आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच पाहायला मिळणार असून माढ्याच्या जागेचा तिढा कधी सुटणार आणि कोणत्या पक्षाच्या पदरात जागा पडणार हे पाहणं औत्सुकतेचा विषय ठरणार आहे. एकीकडे माढ्याचे विद्यमान आमदार बबनराव शिंदे हे अजित पवार गटात असल्यानं या ठिकाणची माढ्याची जागा महाविकास आघाडीमधून शरद पवार गटाला जाणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. तुतारी विरुद्ध घड्याळाचा सामना कन्फर्म मानला जातोय. अशातच काँग्रेसनं केलेला दावा कितपत योग्य आहे हे मात्र येणारा राजकीय काळच सांगेल.
आणि मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला सुटावा म्हणून आपण महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, महाराष्ट्राचे प्रभारी यांच्याकडे आम्ही माढा तालुका काँग्रेस कमिटीचा एक रितसर प्रस्ताव.
आता येऊ घातलेल्या माढा विधानसभा मतदारसंघासाठी आपण जनसंवाद यात्रेचं नियोजन आम्ही करत आहोत. जनतेच्या प्रश्न काय आहेत ते समजून घेण्यासाठी माढा विधानसभा मतदारसंघातून 140 गावातून ही जनसंवाद यात्रा जाणार आहे. त्यासाठीचा हा मेळावा, कार्यकर्त्यांशी विचारविनिमय बैठक करण्यासाठी, त्यांचं नियोजन काय काय असावं, त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला होता.
ताई, कुठेतरी काँग्रेसकडून तुम्ही उमेदवारीची मागणी पण करत आहात आणि ह्या राष्ट्रवादी काँग्रेसला जो आहे पारंपरिक पद्धतीने, मग कशा पद्धतीने महाविकास आघाडीचं समन्वय असणार आहे?
हो, आम्ही काँग्रेसकडून मागणी तिकिटासाठी केलेलीच आहे, पण आजपर्यंत महाविकास आघाडीचं काम आम्ही प्रामाणिकपणे करत आलेलो आहोत. गेले 20 वर्ष झालं महाविकास आघाडीचं काम करत आहोत, त्यामुळे भविष्यात पण महाविकास आघाडीने ही जागा काँग्रेसला सोडावी असं मनापासून वाटतंय, पण बघूया वरिष्ठ नेते काय ठरवत आहेत ते.
कालच शरद पवारांची भेट आमदार माढ्याचे आमदार असलेले बबनराव शिंदे यांनी घेतल्यानंतर त्यांचे चुलत्यानं बबनदादा शिंदे जे आहेत त्यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानंतर पुतण्या देखील धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट घेतोय, राजेंद्र पवार यांची देखील भेट घेतलेली आपण पाहिली असेल. या दरम्यानच काँग्रेसच्या नगराध्यक्षा माढ्याच्या असलेल्या मिनलताई साठे यांनी देखील कालच आपल्या मेळाव्यामध्ये, काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये माढ्याच्या जागेवर जो आहे तो आपला दावा केल्याचा पाहायला मिळतोय. आपल्या समेत या संदर्भात बोलण्यासाठी शरद पवार गटाचे नेते संजय बाबा कोकाटे आहेत. बाबा, ज्या पद्धतीने एकीकडे आपण पाहताय आणि दुसरीकडे काँग्रेस या ठिकाणी जी आहे ती दावा करताना पाहायला मिळते.
मी या अगोदर पण सांगितलं होतं की मिनलताईंना जर विधानसभा लढवायची असेल तर ही जागा काँग्रेस पक्षाला मिळायला पाहिजे आणि ते मागतायत म्हणजे आत्ता योग्य ट्रॅकवर आहेत. परंतु माझ्या माहितीप्रमाणे महाविकास आघाडीमध्ये पूर्वी ज्यांचा आमदार होता ती जागा त्या पक्षाकडे असं ठरलेलं आहे आणि कुणी कुठंही कितीही फिरत असलं तरीसुद्धा लोकसभेला प्रचार केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातील व्यक्तीलाच माढ्याची उमेदवारी मिळणार.
एकीकडे आपण पाहताय, दुसरीकडे वातावरण देखील वेगवेगळे राजकीय घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाविकास आघाडीकडून हाती तुतारी घेण्याची देखील जवळपास अनेकांचे मोर्चे बांधणी होताना पाहायला मिळते. कसं पाहताय, एकीकडे आपला लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच ज्यावेळेस रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण शिंदे गटातून थेट शरद पवार गटामध्ये दाखल झाला आहात, कोणता असा काही शब्द वगैरे आहात का की प्रबळ दावेदार देखील आपल्याला समजलं जातं या मतदारसंघामध्ये आमदार शिंदेच्या विरोधात लढायला?
मी प्रबळ दावेदार नाही तर मी उमेदवार आहे आणि मी तुम्हाला ह्याच्या अगोदरच्याच वाक्यामध्ये सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट पक्षातील ज्यांनी लोकसभा निवडणुकीत काम केले त्यातलाच उमेदवार असेल.
एकीकडे अभिजित आबा पाटील यांचं देखील नाव चर्चेत येताना पाहायला मिळतंय. शरद पवार गटातल्या मंचावर देखील त्यांनी सभा गाजवल्या, मात्र ऐनवेळेस कारखान्यावर कारवाई आणि त्यांच्यावर कारखान्यावर जप्तीची कारवाई व्हायला लागल्यानंतर त्यांनी अचानक जे आहे ते निंबाळकरांना पाठिंबा दिलेला पाहायला मिळालं. कसं आहे नेमकं राजकीय गणित?
गेल्या 5 वर्षाचं गणित बघता ज्याला कुणाला भीती दाखवू शकतील, ईडीची नोटीस निघू शकेल, कुठलं काय त्यांचं काळंबेरं काढू शकतील, अशा कुठल्याही माणसाला महाविकास आघाडी उमेदवारी देईल असं मला वाटत नाही. आणि अभिजित आबाच्या बाबतीमध्ये आपण म्हणसाल तर ते काल देवेंद्र फडणवीसांच्या आरणच्या स्टेजवरती होते. जसं आपण एखाद्याचं कर्ज काढल्यानंतर जर भरलं नाही तर आपलं सिबिल खराब होतं, तसं राजकीय सिबिल त्यांचं खराब झालेलं आहे. उभा राहण्यासाठी प्रत्येकजण इथं समोर दिसत आहेत, हे सुद्धा स्वतंत्र आहेत, ज्याला लढवायची ते लढवू शकतात. माझा विषय फक्त तुतारीच्या उमेदवाराबाबतीमध्ये आहे आणि माझं स्पष्ट मत आहे की लोकसभेला तुतारीचा प्रचार केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातील माणसालाच उमेदवारी मिळणार.
आपण जर पाहिलं असेल तर माढ्याची जी उमेदवारी आहे, विधानसभेची उमेदवारी, ही खऱ्या अर्थानं माढ्यातून जे आहे ते तुतारीचं चिन्ह घेऊन जो उमेदवार आहे तो या ठिकाणी आपल्याला उभा राहिलेला दिसेल. आणि यंदा येत्या काळात देखील माढ्या विधानसभा मतदारसंघात देखील शरद पवार गटाचाच उमेदवार असेल आणि तो कदाचित मी देखील असू शकेल असा आत्मविश्वास जो आहे तो संजय बाबा कोकाटे यांनी व्यक्त केला. आणि दुसरीकडे अभिजित पाटलांचं सिबिल देखील खराब झाल्याची टीका देखील जी आहे, टिप्पणी देखील जी आहे ती संजय बाबा कोकाटे यांनी त्यांना केली आहे.
माढा विधानसभा मतदारसंघामध्ये वास्तविक पाहता सध्या उमेदवारी मिळवण्यासाठी विविध पक्षाकडून आपापल्या नेतेमंडळीकडे किंवा पक्षाकडे मागणी केली जात आहे. त्याप्रमाणे या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विभागणी झाल्यामुळे अजित पवार गट आणि शरद पवार गट, वास्तविक पाहता पूर्वी शरद पवार गटातून निवडून आलेले बबनदादा शिंदे हे सध्या अजित पवार गटात आहेत. तर अजित पवार गटामध्ये बबनदादा असल्यामुळे आणि ते गेली 6 टर्म या ठिकाणी निवडून गेल्यामुळं या ठिकाणी अजित पवार गटातून आमदार बबनदादा शिंदे हेच या ठिकाणी उमेदवार असणार आहेत. त्याचप्रमाणे शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील हे खासदारकीला मोठ्या मताधिक्य त्यांना या मतदारसंघातून मिळालेलं आहे आणि त्यामुळं वास्तविक पाहता या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हा गट ही उमेदवारी आपल्या ताब्यात ठेवण्यात यशस्वी होणार आहे. कारण या ठिकाणी काँग्रेसनं या ठिकाणी मागणी केलेली आहे, परंतु सदरची मागणी ही काँग्रेसनं जरी केलेली असली तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाची उमेदवारी सहजासहजी सोडणं शक्य नाही, कारण त्यांना लोकसभेचं जे मताधिक्य मिळालेलं आहे आणि पूर्वाश्रमीचे त्यांचे जे निवडून गेलेले आमदार आहेत तेही बबनदादा शिंदे त्यांच्याच गटाचे होते, त्याच्यामुळं ही जागा काँग्रेसला सुटणं सहजासहजी शक्य नाही.